लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका कुटुंबानं गरजेपोटी हातउसने पाच लाख रुपये घेतल्यानंतर खाजगी सावकारी करणाऱ्या कुटुंबानं त्या बदल्यात व्याज आणि दंडापोटी साडे तेवीस लाख उकळले आहे. अतिरिक्त अठरा लाखांची वसुली केली आहे. त्यामुळे त्रासलेल्या विवाहितेनं संशयिताविरुद्ध म्हसरूळ पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी एका दाम्पत्यासह त्यांचा मामा आणि काकाविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियमासह फसवणुकीचा गुन्हा नोंदवला आहे. म्हसरूळ परिसरातील उन्नती योगेश जैन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित महिला मंगला दीपक अहिरे गायकवाड, तिचा पती दीपक गायकवाड, मामा भोजूसिंग गिरासे आणि काकाविरुद्ध गुन्हा नोंद आहे. त्यांना नोटीस देत पोलिसांनी चौकशीकरता बोलावलंय. दरम्यान फिर्यादी या शिवणकाम करतात. मार्च दोन हजार बावीसमध्ये कुटुंबातील एका सदस्याला गंभीर आजार झाल्यानं त्यांना पैशाची गरज भासली. त्यांनी संशयित महिलेसह पतीकडून पाच लाख नऊ हजार रुपये व्याजानं घेतले. दरमहा वीस टक्के व्याजानं फिर्यादींनी संशयितांना मार्च दोन हजार चोवीस पर्यंत व्याज, मुद्दल, दंड मिळून तेवीस लाख चोपन्न हजार रुपये दिले. या प्रकरणी सर्व बाजूंनी तपास करीत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी दिली आहे. तर फिर्यादीकडून वीस टक्क्यानं आणि दंडापोटी साडेतेवीस लाख उकळले. त्यानंतर चारही संशयितांनी अतिरिक्त अठरा लाख उकळले. तरी देखील आर्थिक हाव सुटलेल्या संशयितांनी आणखी सात लाखांची मागणी केली. हे पैसे न दिल्यास घराची कागदपत्रे जप्त करण्याची धमकी देत शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.